नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खानदेशी पद्धतीची शेवभाजी. मी ना डुबुकवडा बनवला होता खानदेशी पद्धतीचा, तर तो तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला होता. त्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद मिळाला आणि त्या व्हिडिओची लिंक आहे ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुमच्या कमेंटानुसारच मी खानदेशी शेवभाजी बनवलेली आहे, याला पण चांगला प्रतिसाद द्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, इथं सगळ्यात पहिलं मी पॅन ठेवून घेतलेला आहे. आता त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं. हे बघा, तुमच्याकडे जेवढे खडे मसाले असेल तेवढे एक एक दोन दोन घ्यायचे आणि ते पण टाकून घ्यायचे तेलामध्ये. अगदी थोडीशी खसखस पण टाकलेली आहे. सुकं खोबरं टाकायचं अर्धी वाटी. याला भाजून घ्यायचं व्यवस्थित. एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे असा लंबा लंबा, तो पण याच्यात टाकून द्यायचा. सगळं एकत्र मस्त भाजून घ्यायचं आहे आपल्याला. एक चमचा धने टाकून घ्यायचे आणि आता याला आहे ना कलर चेंज, हलकासा कलर चेंज होऊन द्यायचा आहे आपल्याला, जास्त काळा पण नाही होऊन द्यायचा आहे कांदा. सगळे मसाले आपल्याला 5 मिनिटं भाजून घ्यायचे. आपल्या या मसाल्याचा कलर थोडा चेंज झालेला आहे. आता आपण अद्रक लसूण टाकून घेऊया. 4 तुकडे अद्रकीचे आणि 2 लसणाच्या कांड्या शिलून टाकलेल्या आहे मी. याला 2 मिनिटं परतून द्यायचं याच्यात. हे बघा, अशा पद्धतीनं मसाला भाजून घ्यायचा, पूर्ण मस्त भाजलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि याला थंड होऊ द्यायचं आणि मग नंतर मिक्सरच्या जारमध्ये टाकून स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची. हे बघा, अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे आपल्या मसाल्याची. हे बघा, इथं कढाईत 2 चमचे तेल गरम व्हायला ठेवलं होतं. आता आपल्याला त्याच्यात थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि आपले हे मसाला टाकून द्यायचा त्याच्यामध्ये. आता या मसाल्याला ना आपल्याला छान परतू द्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. खानदेशी भाजी म्हणलं तर तेल थोडं जास्तच लागतं. हे बघा, आपला मसाला परतलेला आहे चांगला. आता आपण यामध्ये 1 चमचा मटण मसाला टाकायचा आणि 1 चमचा लाल मिर्च पावडर. छान मिक्स करून घ्यायचं आणि याला चांगलं परतू द्यायचं आहे. मसाला आपला खाली लागू नये म्हणून थोडंसं गरम पाणी टाकायचं, म्हणजे चांगला परातला जातो मसाला. आता याला आपण झाकण ठेवून 5 मिनटं कमी गॅसवर परतू देऊया. बघूया आपण चेक करून. मस्त आपला मसाला परतलेला आहे. आता कसं तेल सेपरेट सेपरेट झालेलं आहे बघा, आणि वास तर खूपच छान येतोय.
आता आहे ना मिक्सरचं जार सोडून मी पाणी टाकून घेत आहे आणि हे पाणी कोमट पाणी आहे, गार पाणी टाकायचं नाही कधीच्याला ह्या भाजीमध्ये, भाजी चव निघून जाते. आणि पाणी तुम्ही तुमच्या मर्जीनुसार टाकू शकता, तुम्हाला जेवढी घट्ट जेवढी पातळ हवी असेल तेवढं तुम्ही टाकू शकता. मला इथं जास्त घट्ट वाटते कारण की शिजून आणखीन घट्ट होते ती, त्यामुळे मी आणखीन पाणी टाकून घेत आहे. आता या भाजीला आपल्याला 5 ते 7 मिनटं उकळून घ्यायची आहे छान. मीठ टाकून घेऊया चवीनुसार आणि ना भाजीला पहिली उकळी फुल गॅसवर येऊ द्यायची, त्यानंतर गॅस कमी करायचा. बघा भाजीला उकळी आलेली आहे. आता आपण काय करायचं, गॅस कमी करायचा आणि अर्धवट झाकण ठेवून 5 ते 6 मिनटं उकळू द्यायची भाजी कमी गॅसवर. बघूया आपण भाजी चेक करून. भाजी झालेली आहे आपली. बघा शेव टाकल्यानंतर आणखी घट्ट होते. अगदी थोडासा गरम मसाला टाकत आहे मी आणि थोडीशी कोथिंबीर. आता छान मिक्स करून घेऊया. आणि शेवभाजीला आहे ना कधीच्याला बी शेव आहे ना गरम गरम टाकायची, जेव्हा खायची असेल तेव्हाच, आणि भाजी पण तेव्हाच गरम करून मगच टाकायची. आता मला लगेच खायची, त्यामुळं मी लगेच शेव टाकून देते आणि गॅस बंद करून घेते. हे बघा खायच्या 5 मिनिटं अगोदर टाकली ना तर भाजीची चव खूपच छान येते. इथं मी 100 ग्रॅम शेव टाकून घेतलेले आहे, तुम्हाला जेवढी हवी तेवढी तुम्ही टाकू शकता. बघा किती छान झालेली आहे आपली भाजी, एकदम मस्त. आजची माझी खानदेशी शेवभाजी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.